की जी मतदार यादी आहे, काहींची नावं इकडची तिकडं, तिकडची इकडे, आणि उगाचच मतभेद वाढतात, याद्यांमुळे लफडी होतात. आता पुन्हा हे घ्यावं लागलं. मग हे बोगस जे आहे हे बोगस नाही झालं पाहिजे, सत्य काय हे समोर आलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही हे सर्वजण इथे उपस्थित राहिलेलो आहेत.
कारण राजसाहेब दोन हजार सतरापासून सांगत होते, ते कोण त्यांचं म्हणजे मनावर घेतच नव्हतं. त्यामुळे आज हा जो आमचा मोर्चा आहे हा मनातला राग आहे, जो मतदाराचा, जो आपलं मतदान हे जात आहे हे चुकतं आहे, कोणाला तरी दुसऱ्याला जात आहे.
ते आम्ही साधारण माणसं आहेत. आम्ही यांच्यात आम्हाला हे समजलं की इकडे आपल्याला इथे काहीतरी थोडा तरी निर्णय आपल्याला न्याय भेटेल, त्या न्याय मिळणार म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
बॅलेट पेपरवर झालं तर खूप भारी होऊन जाईल, कारण ई व्ही एमवरती आमचा कोणाचाच विश्वास नाही आहे.
झोल है, झोल है, राजकीय पक्षांचा झोल है,
मतदार यादीत झोल है,
झोल है, झोल है,
राजकीय पक्षांचा झोल है,
मतदार यादीत झोल है, मतदार यादीत झोल है.
अरे झोल है, झोल है.
झोल है.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार महाराष्ट्र, आज आपण इथे उपस्थित आहोत एक ऐतिहासिक क्षणी. आंदोलन म्हणजे संविधान वाचवा इतिहास घडवा. आज आपण इथे बघू शकता इतके ता इतके प जमाव झालेले पब्लिक आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ह्याचे पुढचे उद्देश काय आहेत, या कार्यक्रम मोर्चाचे काय उद्देश आहेत ते मांडणार आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. भर उन्हात सणात असं कोणत्याही कार्यक्रमाला गालबोट नाही लागावं म्हणून एक अशी आर्मी आहे, ती म्हणजे महाराष्ट्र पोलीस आणि ट्रॅफिक पोलीस. तुम्ही बघू शकता इथे इतक्या भर उन्हात ते लोक इथे उभे राहिलेत. ह्यांच्याशिवाय कोणताही ना कार्यक्रम ना मोर्चा काहीही होऊ शकत नाही पूर्ण संपन्न. पण ह्यांचं खरंच आपल्याला खूप छान असं आपल्याला साठी त्यांचं आदर असतो.
Satyacha Morcha म्हणजे काय आहे की आपल्याकडे देशामध्ये जे निवडणुका जे होत आहेत त्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षाने ज्या प्रकारे बोगस मतदार घुसून जे सत्ता काबीज केलेली आहे आणि त्या सत्ता काबीज केल्याच्यानंतर जे त्या सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि तसंच जर दुरुपयोग होत असला तर संविधान वाचवणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे आमचे साहेब राज सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी हा Satyacha Morcha आयोजित केलेला आहे. बोगस मतदार जे घुसवलेले आहेत ते बोध बोगस मतदारांना शोधून काढून स्वच्छ यादी तयार करून येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या बी एम सीच्या ज्या निवडणुका आहेत ते चांगल्या प्रकारे घ्यावा, यासाठी आमचा Satyacha Morcha आहे.
संविधान वाचवा हा उपक्रम, ह्या अर्थ काय आहे, ह्याच्या मागचा उद्देश काय?
संविधान म्हणजे मतदान जो करतो याचा अर्थ काय, जो लोकशाही आहे त्यामध्ये प्रत्येक माणसाला मतदानाचा हक्क असतो आणि या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जर मतदानाचा हक्क असेल तर तो आपला म्हणजे आपण जागरूक मतदार म्हणून एक मतदान केलं पाहिजे. आज आम्ही जर आमच्या सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्हाला पहिले प्रत्येक शाखेमध्ये बी एल ए नेमण्यात आलेले, त्या आमच्या सर्व पुऱ्या मुंबईमध्ये तर आमच्या ज्या बी एल एनी, ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बी एल एनी असं काम केलं की प्रत्येकाच्या घराघरात जाऊन त्यांनी ते मतदार याद्यांचे एका घरात वीस वीस पंचवीस पंचवीस मतदार कसे आहेत ते काढले आणि त्या काढल्यानंतर आमच्या राजसाहेबांनी हा जो मोर्चाचा आंदोलनाने हे केलं. कारण राजसाहेब दोन हजार सतरापासून सांगत होते, ते कोण त्यांचं म्हणजे मनावर घेतच नव्हतं. त्यामुळे आज हा जो आमचा मोर्चा आहे हा मनातला राग आहे, जो मतदाराचा, जो आपलं मतदान हे जातं आहे हे चुकतं आहे, कोणाला तरी दुसऱ्याला जातं आहे. त्याच्यामुळे हा जो राग एकत्र करून काढण्यासाठी आणि मतदार स्वच्छ करण्यासाठी आणि तेव्हाच निवडणूक होतील हे दाखवण्यासाठी, पुऱ्या जगाला ताकद दाखवण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज इथे आम्ही मोर्चा काढलेला आहे सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अ, मॅम नमस्कार. संविधान वाचवा, लोकशाही जगवा, Satyacha Morcha, ह्या स- उस- मोर्चा तुम्ही कोणत्या ह्याच्याने सहभागी झालात, उद्देश काय तुमचा?
हा उद्देश म्हणजे जे खोटे म मतदार बरेच ठिकाणी झालेले आहे आणि ते फ्रॉड मतदार आहेत, सर्व जे आलेले आहेत ते फ्रॉड मतदार आहेत. कोपरखैरणे, आमच्या नवी मुंबईतसुद्धा बऱ्याच ठिकाणी मतदान झालेलं आहे, ते पण फ्रॉड आहे. काहींचा आयुक्तांचा ग पत्ता दिलेला आहे, काही एका फोनवर जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर, एका फोनवर दोनशे अठ्ठ्याऐंशी वोटर आहेत. तर हे बऱ्याच ठिकाणी झालेले आहे. नवी मुंबईत काय संपूर्ण मुंबईतच झालेलं आहे. त्यामुळे आमचं असं मत आहे की हे म आम्हाला हा Satyacha Morcha काढावा लागतो त्यासाठीच, आणि संविधान संविधानाचं हे लक्षात घेऊनच आम्ही हा Satyacha Morcha काढलेला आहे, संविधान वाचवण्यासाठीच.
ई व्ही एम वाचवा आणि बॅलेट पेपर जगवा, काय म्हणजे काय ह्याच्यात काय बोलाल?
हो, E V M E V M machine ही खरंच बंद झाली पाहिजे, कारण कालच साहेबांनी दाखवलं होतं की त्यांची जी ब्लॅक पट्टी आहे त्याच्यामागे काय यांचे झोलझाल आहेत हे त्यांनी काल पण दाखवले होते. परंतु आम्हाला वाटतं पूर्वीसारखंच बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं, जे पारदर्शक असेल, आणि ही सगळी जी घाण आहे डबल ह्याची मतदानाची ती सगळी साफ करून वाटल्यास तुम्ही वेळ घ्या, पा पाच महिने सहा महिन्यानंतर घ्या, नाहीतरी वेळ झालेलीच आहे इलेक्शनला, तर तुम्ही अजून वेळ घ्या, परंतु ही सगळी घाण साफ करा आणि मगच इलेक्शन इलेक्शन घ्या. कारण जे खरेच मतदार आहेत, जे खरंच निवडणुकीला उभे राहिले आहेत, सच्चे कार्यकर्ते, त्यांना निवडून यावं, त्यांनी काम करावं पक्षासाठी, एवढंच आमचं मत आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
संविधान वाचवा, लोकशाही जगवा, Satyacha Morcha, ह्या मोर्चात काय उद्देश आहे आणि ह्या उद्देशात काय अ, तुम्ही सांगाल?
जे खरं सत्य जे आहे ते समोर यायला हवं आहे. मी आनंद गायकवाड बोलतो आहे, अंबरनाथमधून मोर्चात सामील झालेलो आहे की जी मतदार यादी आहे, काहींची नावं इकडची तिकडं, तिकडची इकडे, आणि उगाचच मतभेद वाढतात, याद्यांमुळे लफडी होतात. आता पुन्हा हे घ्यावं लागलं. मग हे बोगस जे आहे हे बोगस नाही झालं पाहिजे, सत्य काय हे समोर आलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही हे सर्वजण इथे उपस्थित राहिलेलो आहेत. हां, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आमचं हे सर्व आम्ही इकडे आलेलो आहे आणि कार Satyacha Morcha आहे म्हणून आम्ही सामील झालेलो आहोत. जय महाराष्ट्र.
E V M E V M machine आणि बॅलेट पेपर ह्याच्यात तुम्हाला दोघांपैकी कोणतं करावं असं तुम्हाला?
मला तर आधी मी यश गायकवाड, अंबरनाथमधून, उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख. मला तर सर्वात आधी हे बोलायचं आहे की आज जो याद्यांचा घोळ झालेला आहे, जी काही बोगस नावं आहेत, आता राजसाहेब बोलतात आहेत की शहाण्णव लाख बोगस मतदार आहेत, तर सर्वात आधी तर ते याद्या नीट केल्या पाहिजेत त्या लोकांनी आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने निवडणुका लावल्या पाहिजेत. आणि त्या निवडणुका पण आहे ना, माझा असा विचार आहे की आधार कार्डला आपण कसं बँकेचं अकाउंट वगैरे हे लिंक करतो, त्याच पद्धतीने आधार कार्डला मतदार मतदान कार्ड जर लिंक केलं तर हा सगळा घोळ नाहीसा होऊन जाईल, असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे. पण सरकारने याच्याबद्दल विचार करावा असं माझी म्हणणं आहे. आणि बॅलेट पेपरवर झालं तर खूप भारी होऊन जाईल, कारण ई व्ही एमवरती आमचा कोणाचाच विश्वास नाही आहे.
जे इकडे जे चाललेले आहे सत्य असत्य तेच आम्हाला जाणून घ्यायचं होतं, म्हणून आम्ही आम्ही साधारण माणसं आहेत, तर आम्ही तेच जाणून घ्यायचं होतं म्हणून आम्ही सुद्धा ह्याच्यात सामील झालेलो आहे. तर आमच्या जे निर्णय आज उद्धव साहेब ठाकरे यांच्या, जसे आम्ही ज जन्मापासून आम्ही त्यांचंच नाव ऐकत आलो आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या मागे उभे आज त्यांचे हे चालू ठेवलेले आहे. त्यामुळे आम्हाला सत्य असत्य सत्य हे कळायलाच पाहिजे. आमच्या ज्या याद्या, आमच्या स्वतःच्या याद्यासुद्धा आमच्या इकडच्या तिकडच्या झालेल्या आहेत. आम्हाला कधी कधी ओटसुद्धा करता येत नाही, कोणाला करायचं ते सुद्धा माहिती पडत नाही. म्हणून आमचे आम्ही त्याच्यासाठी आम्ही साधारण माणसं आहेत. आम्ही यांच्यात आम्हाला हे समजलं की इकडे आपल्याला इथे काहीतरी थोडा तरी निर्णय आपल्याला न्याय भेटेल, त्या न्याय मिळणार म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
त्याचं जतन करणं याची आज वेळ आलेली आहे. आपण बघितलं, निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीत जे काही प्रकार झाले त्यामुळे सामान्य माणसं संसदीय लोकशाही यावर.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
तो शेरा पहिल्यांदा वाचतो, त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार, आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो, यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे. त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे.
आम्ही स्टेजच्या इथे.
आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही, आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी केला हे माहितीच नाही, त्या अर्जदाराने केलाय. आता हा अर्जदार शोधायचा कुठे? तर त्या अर्ज अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन, जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही. त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे. एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत, मला रवीने येऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आले. म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येते घरा, तोची दिवाळी दसरा. आता दिवाळी झाली, दसरा झाला, हे कशाला आले? मग निवडणूक आली असणार. मग त्यांना बोलवलं, त्यांचं त्यांना विचारलं, सगळी मराठी माणसं, त्यांची काही दोष नाही, आमच्याच गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहणारे. आणि म्हटलं बोला काय हो, काय माहिती पाहिजे तुम्हाला? नाही तुम्ही सांगा. म्हटलं मी काय सांगू, मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे. नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का? म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे. मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं? म्हटलं मी, मी कशाला, तुम्ही माझ्याकडे आलाय, नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी. मग मी अनिल परबला विचारलं, अनिल देसाईला विचारलं, सूरजला विचारलं, कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही. आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय? तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे.
हॅलो.
आणि कुठून केलाय? ते सक्षम नावाचं ऍप आहे.
हॅलो. अरे येतोय.
तर सक्षम नावाच्या ऍपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं?
हां.
मी रितसर तक्रार केली की कोणती कोणी हे केलेलं आहे. याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओटीपी काढण्याचा प्रयत्न झालाय.
हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे आता आपल्याला शोधलं पाहिजे. पण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे. आज इतके वर्ष मी मतदान करतोय, पूर्ण कुटुंब मतदान करतोय, आणि एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे, साऱ्या गोष्टी आम्हाला नाही कळत. ह्याचाच अर्थ असा की जयंतराव तुम्ही जे बोलला तर ते यांचा सर्व्हर कोण कोणाच्या तरी ऑफिसमध्ये आहे. आपल्या विजय वडेट्टीवारांनी एकाचं तर नावच घेतलं होतं की ही पक्षाची लोक, ही पूर्ण यंत्रणा, ऍप सकट सगळे सर्व्हर हे यांच्या हातामध्ये आहे. कोणाची नावं टाकायची, कोणाची नावं काढायची, कोणी किती वेळा मतदान करायचं. आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आम्हाला निवडणुका पाहिजेत. आम्ही सुद्धा यांना एका लोकशाहीच्या मार्गाने ठोकायला आसुसलेले आहोतच, पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही. आम्ही नेतृत्व करतो, कोणासाठी करतो? जनतेसाठी करतो आहोत. आमच्यातले सगळे पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून आम्ही या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हे केवळ मला काहीतरी व्हायचंय, यांना काहीतरी व्हायचंय एवढ्यासाठी नाही, तर या देशामध्ये आपल्या डोळ्यात देखत लोकशाहीचा खून होतो आहे आणि खून करणारे आपल्या समोर दिमाखात त्या खुर्चीवर बसले आणि त्याच्या चरणी घालीन लोटांगण आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलेलं शिकवलेलं नाही. एवढी लाचारी करणारी अवलाद या महाराष्ट्राने कधी बघितलेली नाहीये. आणि म्हणूनच हे जे काय चाललेलं आहे हे नुसतं आम्ही येतोय, राज काहीतरी करतोय, मी काहीतरी करतोय, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत, शेका पक्ष करते, काँग्रेस करते, एवढं पुरतं नाहीये. आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच, लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे. परत एकदा सांगतो, आज ही सगळी एकजूट झालेली आहे. अॅनाकोंडा तर बसलेलाच आहे. मी मागे सुद्धा तुम्हाला आवाहन केलेलं आहे की जसजशी निवडणूक येईल तस तशी यांची दडपशाही सुरू होईल.
आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये कधी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल.
ते पण विकलं गेले.
निवडणूक आयोग तर तिकडे लाचार झालेलाच आहे. शिवसेनेची केस तिकडे सर्वोच्च न्यायालयात तीन चार वर्ष सुरूच आहे. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नाहीतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.